नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज पण आवक बऱ्यापैकी आहे. आज जवळपास दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि तीन एक लाईनी पिकअपच्या होत्या. बाकीची जी उर्वरित आवक आहे बाकीची जी उर्वरित आवक आहे ती जवळ शेडमध्ये. बाकी आपण जाणून घेऊ आजचे सरासरी पाच ते दहा मिनिटामध्ये पुढील बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो परत आपण एक सरासरी बाजारभाव काय चालू आहे ते पण सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ शेवट बघा. आधी ट्रॅक्टरचे आणि नंतर पिकअपचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. एक सरासरी जो अंदाज आहे पिकअप आणि ट्रॅक्टरमधील तो काय भाव चालतो त्याचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नगापासून आपण क्वालिटीचे सगळे बाजार उन्हा उन्हाळ कांद्याचे, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. पहिलंच नग आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला आता? नऊशे साठ. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे. नऊशे साठ रुपये, नाईन हंड्रेड सिक्स्टी. आठशे पंच्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी पंचवीस रुपये, आठशे पंचवीस रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? कसबे.
हे काय हे
नऊशे छप्पन रुपये. कुठला आहे कांदा?
आयरगाव.
आयरगावचा कांदा आहे, नऊशे छप्पन. बाकी साठवले काका काही?
हा, साठवेल ना.
किती टक्के साठवलं तरी?
दोन ट्रॅक्टर साठवले मोठाले.
ओके, बाकी विकले. नऊशे. कुठला आहे कांदा? आंबा वरखेड्याचा कांदा आहे. बाकी साठवले काका काही?
हा.
ठीक. एक हजार. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा, एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
तीनशे रुपये.
तीनशे. कुठली गोल्टी?
ही वावीची.
वावीची गोल्टी. ठीक. आ, कांदे विकले का साठवले?
कांदे साठवले.
ठीक. ओला झाला होता का?
चारशे रुपये.
चारशे. भिजला होता का? का हो काका?
काय नाही, असंच आपला बी तिकडे शेडला लावले.
हा का?
गेले ना चार ट्रॅक्टरवाले होऊन गेले.
ठीक आहे. पावसामुळे जास्त नुकसान झालं. ओके. का जर बासष्ट रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand sixty two rupees, बासष्ट. गाव कोणता आता? अकराला. सहाशे. रिजेक्शन माल आहे, क्वालिटी बघू शकता. सहाशे. कुठला आता कांदा? शिंदो. नऊशे पासष्ट रुपये. कुठला आहे कांदा? निळवंडीचा आहे. नऊशे बासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता. आणि बाकी साठवले काका काही?
साठवले भाऊ, आता काय करतो त्याच्यातच पार चाललंय, कपाळात गेले आणि काय आता साठवले, पाणी चाललंय, खालून नाही पाणी, वरून नाही पाणी,
ठीक आहे, ओके. पावसाने पावसामुळं
पावसानंच गेलं.
किती गेले दादा? अकराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे, अकराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. दा काय परिस्थिती काय आजची मार्केटची?
ॲव्हरेज माल तोच आहे अकरा बारा.
ठीक आहे, नऊशे ते अकरा पर्यंत चालू.
नऊशे साठ, नऊशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची पण. कुठला आहे आता कांदा? जोपूळ चांदवड इथलं. काय बघायला? चौदाशे अडतीस रुपये. क्वालिटी आहे, गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं यायचं? येलोराचं आहे. ठीक. स्टोअरचा माल आहे. चौदाशे चौदा किती?
अडोतीस.
अडतीस. किती गेला हो काका? एक हजार पस्तीस रुपये. गोळा माल आहे, आपण क्वालिटी बघू शकता. गाव राजापूर.
राजापुरे.
ठीक आहे. किती गेला हो दादा? काय बघायला? अकरा किती आहे? अकराशे अठ्ठावीस रुपये. कुठला आहे कांदा काका? मुखेडचा कांदा आहे. अकराशे अठ्ठावीस रुपये. बाकी साठवला का काही? का विकले सगळे?
नाही नाही, विकायचे.
ठीक आहे, जागेमुळं.
हा, जागा.
किती गेला दादा आपला? नऊशे अठ्ठावीस रुपये ॲव्हरेज आहे, नऊशे अठ्ठावीस रुपये. गाव कोणता दादा? मुखेडच. काय बघायला शिंदवडकर आज? किती? एक हजार पाच रुपये शिंदवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय तिकडं आणि इकडं काही फरक आहे का? सरासरी एकच चालू?
चालू आहे, पण मग चांगलं माल होता.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. एक हजार. कुठला आहे कांदा?
पालखेड बांधारा.
पालखेड बंधाऱ्याचा कांदा आहे, एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज आहे. बाकी साठवले का काही?
साठवले.
ठीक. नऊशे. कुठला आहे कांदा? कसबी सुकेन. काय बघायला माऊली? आठशे एक्कावन्न, साडे आठशे रुपये झाला ॲव्हरेज आहे. नऊशे पासष्ट. कुठला आहे कांदा? धोंडगाववाडीचा कांदा आहे, नऊशे पासष्ट रुपये. ठीक आहे.
अकरा एक्क्याण्णव.
अकराशे एक्क्याण्णव रुपये, बाराशेला नऊ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, अकरा एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा?
करंजवन. तसं मार्केट कमीच झालंय दोनशे रुपयाने.
करंजवनचा कांदा. ठीक आहे. सर सरासरी कमी झाली
हा, दोनशे कमीच झालंय मार्केट.
पावसामुळे, नुकसानी जास्त आहे.
पाऊस काही वल्ला नाही कांदा तरी.
पावसाने काय हा ना. धन्यवाद. बाकी साठवले का काही?
का हा साठवले
सुरुवात करून परत आठशेवर आले.
आठशे सव्वीस रुपये गेला.
आठशे सव्वीस.
ठीक, ॲव्हरेज आहे आठशे सव्वीस, सव्वा आठशे रुपये. कुठला आहे काका कांदा आपला? करंजवनचा कांदा आहे. ठीक. नऊशे बहात्तर रुपये. ठीक. हा किती गेला माऊली? साडेआठशे. कुठला आहे कांदा? अकराळे. अकरा चाळीस. कुठला आहे कांदा?
आंबेवणी.
आंबेवणीचा कांदा आहे, अकराशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं यायचं? घरगुती. किती गेला माऊली? अकराशे झाला जवळपास, एक हजार नव्याण्णव. गाव कोणतं दादा आपलं?
पिंपळणार.
पिंपळनेरचा कांदा, एक हजार नव्याण्णव.
आठशे ब्याण्णव.
आठशे ब्याण्णव. कुठला आहे कांदा? बेडचा कांदा आहे. ठीक आहे. किती गेला दादा?
नाफेड चालू होणार आहे वाटतं ना,
अकराशे
सोळा तारखे होणार चालू होणार.
अकराशे किती?
अकरा.
अकरा अकरा. कुठला आहे कांदा? साकोरे मिक्सचा कांदा आहे, अकराशे अकरा रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. गेला दादा? नऊशे हा नऊशे ब्याण्णव रुपये. ठीक. नऊशे बारा रुपये. कुठला आहे कांदा? बेड का?
हजार ऐंशी.
तेराशे बावन्न रुपये, तेराशे बावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेरा बावन्न. गाव कोणता दादा आपलं? आंबेवणी. ठीक. काय बघायला नऊशे चाळीस रुपये गेला हा ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. कुठला आहे दादा कांदा? आंबवणी. ठीक. पाचशे पासष्ट रुपये. कुठला आहे कांदा? ओझरखेडचा आहे. रिजेक्शन माल आहे, पाचशे पासष्ट रुपये. ठीक. किती गेला दादा? तेराशे सत्तावीस रुपये गेला. स्टोअरचा माल आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये एक साईज, तेरा सत्तावीस. गाव कोणतं आपलं? बियाणं कोणतं यायचं? येलोराचं बियाणं. ठीक आहे. स्टोअर काय भाव गेला दादा? नऊशे सत्तावन्न रुपये. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे, नऊशे सत्तावन्न. काय भाव गेला काका? नऊशे एकाहत्तर रुपये. लोणवाडी का? ठीक आहे, नऊशे एकाहत्तर रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. बाकी साठवले काही? ठीक. चारशे. कुठली गोल्टी? वडनेरचे. ठीक आहे, चारशे. आठशे तेहतीस रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे, आठशे तेहतीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? एक हजार सोळा रुपये गेला, वन थाउजंड सिक्स्टी, एक हजार सोळा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा? वारे. तालुका दिंडोरी. ठीक आहे. चौदाशे. कुठला आहे दादा कांदा? दाखव पावते. भेंडीपाडा. चौदाशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. भेंडीपाडा. तालुका कोणता हो दादा? कळवण.
हा.
कळवण तालुका. ठीक. तेराशे बावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये तेरा बावन्न रुपये. मीडियम साईज एक साईज कांदा आहे, स्टोअरचाच कांदा आहे. गाव कोणता दादा? तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे ऐंशी. गाव कोणता दादा? चिंचखेडचा कांदा आहे, बाराशे ऐंशी रुपये. ठीक. हा किती गेला दादा?
चारशे चाळीस.
चारशे चाळीस रुपये. कुठले कांदे?
लोखंडेवाडी.
बाराशे नव्याण्णव रुपये, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये तेराशे. गाव कोणता आला?
किती? नऊशे नव्वद रुपये. एक हजारला दहा रुपये कमी, नऊशे नव्वद. गाव चिंचखेड. हा किती गेला? मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल.
नव्वद.
एक हजार नव्वद. कुठला आता कांदा?
पिंपळगाव.
ओके, धन्यवाद. बाराशे सत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बारा सत्तर. हे तेराशे रुपयाला तीस रुपये कमी. कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता दादा आपलं?
वडनेर बरोबर.
बियाणं कोणतं याचं?
वडनेर भैरव. नाही सांग.
घरगुती. किती गेला माऊली? काय भाव गेला? किती गेला? एक हजार अकरा. ठीक. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. भाव नऊशे पंचवीस. ठीक. गाव कोणतं? देवपूर. आठशे एक्क्याण्णव रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. देवपूरचं. काय बघायला दादा? दहा चौदा. एक हजार चौदा रुपये. कुठला आहे कांदा? चिंचगाव बहादूर. शेट. बाराशे बारा रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. गाव कोणतं काका? बहादुरी. तेराशे पंचवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. तेरा पंचवीस, one thousand three hundred twenty five rupees, सव्वा तेराशे रुपये. गुलाबी कलर मध्ये एक साईज कांदा आहे. बहादुरी. पिकअपची तिसरी लाईन आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजार बघायला मिळेल. गोल्टी, गोल्टीचा भाव बघू. काय हो गेली काका गोल्टी? तीनशे हा शहाण्णव. ठीक आहे, तीनशे शहाण्णव रुपये. चारशेला चार रुपये कमी. कुठली काका गोल्टी? ओके. काय हो गेले दादा?
हजार रुपये.
एक हजार. कुठला आहे कांदा? ओण्याचा कांदा एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. ठीक. बाकी साठवले काही?
हो, साठ हजार.
ठीक आहे, धन्यवाद. दादा काय भाव गेले? आठशे. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. आठशे रुपये गेला. ॲव्हरेज माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सावरगाव. हा किती गेला? नाही, किती गेला दादा?
सातशे बावन्न.
सातशे बावन्न. हा पण ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? पिंपळगावचाच. ठीक. खात किती गेली हो?
ते तीनशे पंचावन्न.
तीनशे पंच्याहत्तर रुपये. कुठली आता खात? बहादुरीची खाद आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता खादी. तीनशे पंच्याहत्तर. किती गेले काका खाद? किती गेली?
ही गेली तीनशे अकावन्न.
साडेतीनशे. कुठली आहे खाद?
कसबे सुकेणे.
कसबेची.
आपला चॅनल कोणता?
farmasset karannikhade. karannikhade farmasset. हा किती गेला कांदा?
एक हजार शहात्तर.
एक हजार शहात्तर, पावणे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. गाव सुक्याची. किती गेला माऊल्या?
एक हजार पंचवीस गेला एवढा भारी.
एक हजार पंचवीस रुपये गेला. कुठला आहे कांदा हा?
बोला बोला शेठ बोला.
भुस बेंडाळीचा आहे. ठीक आहे. हिवर गावला नाही जाते का तिकडे? ओके, चालेल, चला. आठशे. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे. आठशे रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी किती गेली? तीनशे. खात किती गेली दादा?
दोनशे.
दोनशे. कुठली खात? ओके.
एक हजार पंच्याऐंशी.
एक हजार पंच्याऐंशी रुपये, अकराशेला पंधरा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा?
धोतरखेडे.
धोतरखेडे. दादा, किती गेला?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
राजापूर.
ठीक आहे, राजापूरचा कांदा एक हजार पंच्याहत्तर, पावणे अकरा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार चालू आहे. नऊ ते अकरापर्यंत सरासरी चालू आहे. आणि जे सुपर क्वालिटीचे ड्राय माल आहे, स्टोअरचे माल आहे, ते जवळपास अकरा बाराशे रुप बारा रुपयाच्या पुढं चालू आहे. तेरा चौदा रुपयेपर्यंत आपल्याला सुपर हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळाले. खादीचे बाजारभाव आहे त्याचे मित्रांनो तीनशे ते सहाशे रुपयेपर्यंत, गोल्टी पाचशे सहाशे सातशे रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.